Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघातील कष्टकरी शेतकरी, माता भगिनी व बेरोजगार युवकांच्या सन्मानाकरिता काँग्रेसच्या वतीने काँग्रेस आपल्या गावी या जनसंवाद पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संत गोमाजी महाराज संस्थान नागझरी शेगाव येथून काँग्रेसच्या असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या प्रमुख उपस्थितीत या अभियानाचा शुभारंभ झालाय. संपूर्ण एकवीस दिवस जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील एकशे ब्याण्णव गावातून ही पदयात्रा काढण्यात येणार असल्याचे आयोजकांच्या वतीने सांगण्यात आले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाची सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास पासून देशातील अंमलबजावणी सुरू झाली आहे. हे वर्ष संविधानाचे अमृत महोत्सवी वर्ष आहे. सत्तेतील भाजप सरकार संविधान विरोधी पद्धतीने देश चालवत आहे. त्यामुळे आज बेरोजगारी व महागाई प्रचंड वाढत आहे, गरिबी वाढत आहे, शेतकरी शेतमजूर संकटात आहे. म्हणूनच जनतेला भेडसावणाऱ्या विविध प्रश्नांसोबत लढण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने हे जनसंवाद अभियान राबवण्यात येत असल्याचे समजते. सत्ताधारी भाजप सरकारने संविधानातील जनतेचे हक्क अधिकारांना पूर्णपणे तिलांजली दिल्याने आज शेतकरी, शेतमजूर, तरुण, विद्यार्थी, महिला सर्वांच्याच समोर प्रश्नांचा मोठा डोंगर उभा राहिला आहे. या सर्व बाबी सरकारच्या ध्यानात आणून देण्यासाठी काँग्रेसचे ही जनसंवाद पदयात्रा आयोजित करण्यात आली आहे. आपल्या सर्वांना भेडसावणाऱ्या दैनंदिन समस्या सोडवण्यासाठी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील नागरिकांनी या पदयात्रेमध्ये बहुसंख्येने सहभागी होण्याचे आवाहन काँग्रेसच्या वतीने काँग्रेसच्या प्रदेश सचिव स्वातीताई वाकेकर तथा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील यांच्या वतीने करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता मंगल काकडे, शेगाव.
शेहेचाळीस.
शेहेचाळ
बोला, तुमच्या मनातला इच्छा काय आहे तुमची?
दहा हजार कापूस सहा हजार विकून राहिलो, काहीच पडून राहिलो.
शेहेचाळ
पंधराशे रुपये क्विंटल वेचाही आहे, सव्वीसशे रुपये बॅग खताची आहे आणि याला परिवर्तन घडवायचंच आहे.
हम्म.
शेहेचाळ
अशी शेतकऱ्याची व्यथा चालू आहे.
शेहेचाळ
नाही, आता ते प- प्रत्येकाला फोन येऊन राहिले, मो- मोदीचं काय आहे, तर काय आहे तुमचं म्हणणं मोदीच्या बाबतीत?
शेहेचाळ
मोदीचं तर परिवर्तन करावंच लागते, काही हे भाव नाही, काही नाही.
हम्म, हम्म.
शेहेचाळ
बोलून नाही त्यांचं संपत.
सत्तेचाळीस.